घराचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी करीत असलेल्या घरमालकाला चौघांनी अश्लील शिवीगाळ करून जीवाने मारण्याची धमकी देत बांधकाम सुरू असलेल्या घराचे नुकसान केल्याची घटना घडली. ही घटना चौदा जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास भगतसिंग वार्ड टाकळी येथे घडली. या घटनेत रामकृष्ण शंकर मस्के वय साठ वर्ष, राहणार भगतसिंग वार्ड टाकळी यांच्या तक्रारीवरून सचिन शिवचरण मेश्राम वय पंचेचाळीस वर्ष, सुधांशू अरुण भेदे वय वीस वर्ष व अन्य दोन विवाहित महिलांविरुद्ध भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी रामकृष्ण यांचे भगतसिंग वार्ड टाकळी येथे घराचे बांधकाम सुरू आहे. घटनेच्या दिवशी ते घराचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेले असता घटनेतील आरोपी सचिनने तुम्ही या जागेवर काम करायचे नाही, मी अगोदर काम करू दिले पण आता एक खिळा सुद्धा गाडू देणार नाही असे बोलून अश्लील शब्दात शिवीगाळ केली. यावेळी घटनेतील अन्य आरोपींनी देखील घटनास्थळी पोहोचत घटनेतील फिर्यादीला अश्लील शब्दात शिवीगाळ केली, तर आरोपी सचिन याने फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेत चारही आरोपींनी संगनमत करून फिर्यादीचे बांधकाम सुरू असलेल्या घराच्या बाथरूममध्ये लावलेले पाईप व बोरवेलचे पाईप यांची तोडफोड करून अंदाजे तीन हजार रुपयांचे नुकसान केल्याचा आरोप फिर्यादी रामकृष्णने तक्रारीत केला आहे. तक्रारीवरून चारही आरोपितांविरोधात भंडारा पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सतीश सार्वे करीत आहेत.